नमस्कार मंडळी, परत एकदा Jayesh Shelar vlog मध्ये तुमचा स्वागत आहे. आज माझ्या बरोबर आहे आय. आयला म्हणजे थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, थोडा लकवा मारलेला आयला, म्हणून सध्या अशी आहे, पण आता बरी आहे. आय बाथरूम चालू होत आहे ने, मग आता एकदम पटक्याला एकदम बरा होता आणि परत पाट्या बिट्या उचलून बारा चालू करूच आहे. मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे की आमच्या कुलदैवतांचा आज घट आहेत, घट मांडलेले होते, तर ते आज उठवायचा कार्यक्रम आहे. तर त्याला आपण बघूया तो कार्यक्रम कसा साजरा होतोय. पण कार्यक्रम जरा साजरा जास्त आनंदाने होणार नाही, कारण की आमच्या खानदानीमधला मुलगा तो सध्या त्याचा प्रॉब्लेम चालू आहे, म्हणून काय सध्या असंच हे करणार आहेत, पण तरी पण मजा करू आपण. तर चला बघूया. मंडळी, आज जेवायला काय आहे?
बिर्याणी.
बिर्याणी.
चिकन बिर्याणी नाही, कोलबी बिर्याणी.
गो का तू?
नऊ दिवसाचा.
काय बी काय बोलते.
हा मग मावरा मावरा का बिर्याणी?
काय बी बोलते. आमची कोलबी बिर्याणी आहे.
कोलबीची बिर्याणी आहे काय?
आई एक साथ दोन.
बोल.
चालेल चालेल.
बटाटे बी टाकले त्याच्यात.
दादा बी ब्लॉग चालू आहे ठेवलाय, दादाने बी ब्लॉग चालू आहे,
कोलबी जास्ती वाढवा म्हणून.
आमच्या
आपल्या भावाचा नवीन ब्लॉग आहे, नवीन चॅनल आहे, तर त्याला सपोर्ट करा पूर्णपैकी.
दादाचा बी चालू आहे. चोवीस हजार सबस्क्रायबर आहे.
चोवीस हजार सबस्क्राईब आहेत फक्त. कुठली व्हिडिओ?
वाकडा झालंय.
गणपतीच्या.
गणपतीच्या गणपतीच्या व्हिडिओ आहेत. आता त्याचा हे काय काढला, हे परत हे काय आता आला, हा परत काढतो, परत बोलतो.
घे घे चालू ठेवलं, घे चालू आहे.
त्याची व्हिडिओ येणार आहे, नवीन ब्लॉग येणार आहे, त्याला सपोर्ट करा, तो लाजला नाही पाहिजे.
आजचा ब्लॉग
आजचा ब्लॉग आपला आहे, आपला देवीचा कार्यक्रम आहे घट उठवण्याचा, तो आपण बघूया कसा कार्यक्रम आनंदात साजरा होतोय.
गप. अशा काय
आणि आज सर्वजण मावरा गायला टपलेले आहेत, कारण की नऊ दिवस उपास होता.
आई आया.
आमचा जयेश गाऊ शकतो नाही बोल.
नाही आमचं भावाजी त्याला डांगरा
कोणला?
कोणला केला?
आपल्या ओमकार दादाला डांगरची भाजी केलेली आहे. तो बोलतो मी मावराने मटण खाणार नाही म्हणून. चला आपण शंभूदा काय बोलशील?
काय म्हणू, आपली जोरदार चालू आहे आपली आरती.
हा मग तू कुठं आला?
आलो ते हे घेऊन आलो जरा. काय ते
काय डोलराम ए रुपये आलेला आहे. कपूर रुपये कधी आला? चायचा गाण कधी आला पहिले सांग म्हणा. कपून कधी
देव बसवाला आलो. देव बसवाला.
देव बसवाला तेव्हा जायला बा मनात लेट झाला. भावा आलेला नऊ दिवस अगोदरच. मग पलट कशी गेली?
चांगले गेले ना.
पलट्या भारी गेले ना बाबा, मजबूत पलट्या गेलेल्या आहेत. आ हे बघ, ए तुझ्या आईला सुट्टी घेतली आज. हा सुट्टी घेतली आज, सुट्टी घेतली आज.
हा सुट्टी आम्हाला लागल्या.
तो बघ औषध आणलाय. तू बोलली नाही कमी आण, कमी आणलाय.
ए जयेश पहिला बर्गर.
कुठला याच्यात मिक्स करू तो. भावना आरती चालू झालेली आहे. गुरुजी पण आलेले आहेत आमचे. चला आता आरती चालू करूया. मंडळी जमलेली आहे, भेटूया आरती करताना.
आत्मसाक्षी निर्धार उन्मोनी मानसारे कांती बाणाई सकुमार मुक्ती मुक्ती दया शर्मा मुरल्या नाचती सुंदर जय देवा. सदानंदाचा येळकोट बोला.
हर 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 सदानंदाचा येळकोट बोला. हर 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 सदानंदाचा येळकोट बोला. हर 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 सदानंदाचा येळकोट बोला. हर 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 सदानंद सदानंदाचा येळकोट बोला. हर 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 सदानंदाचा येळकोट बोला. येळकोट येळकोट सदानंदाचा.
पार्वती मध्ये हर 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 जय श्रीराम. मंडळी, तुम्ही आता आमच्या कुलदेवतांची आरती बघितली, मस्त झाली, चांगली झाली. आता तुमच्या आमच्या कुलदेवतेची म्हणजे आमच्या सप्तशृंगी आईची आरती या बघा. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. गुलाल आहे भंडारा तिथे गुलाल, आता गुलाल इथे उडवतोय. कंटिन्यू राहा. आमच्या देवीची आरती एकदम भारी घेते. या आरतीला पण तुम्ही सामील व्हा आणि आनंद घ्या. हे बघा, आम्ही आणलेला आहे नाश्ता ना थंड आहे आणि गुलाल आहे, पुरा गुलाल गुलाल होईल आता तिथं. हे आमची मंडळी आहे, हा
आता गुलाल बिलाल होईल. ही आमच्या की आहे फॅमिली.
परिवार आहे. चला आता थोड्या वेळात सप्तशृंगी माते आहे की चला.
जय.
सगळे ब्लॉगर जमा झालेत.
मी सुरुवात केली आता.
हा,
यो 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 आमचा जयेश, जय भाऊचा जय ब्लॉगर आहे.
याचे याचे पन्नास के आहेत, माझे सात नाही, याचे पन्नास के, याचे चोवीस के, माझे सात के, बस एवढंच के
चोवीस खाली के के
काय बघा, हे नवीन ब्लॉगर तुम्हाला दाखवतो मी, म्हणजे जुना ब्लॉगर त्यासोबत असिस्टंट बघा तुम्ही त्याचा मोबाईल धर्या,
के के. हा.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन
काय नाही आता, काय नाही, कॅमेरा बिमेरा मॅन तो हायटेड आहे, हायटेड आहे बघ, हाईट असली ना हाईट तो व्हिडिओ चांगले येते आरतीला बोलताना, मजा करताना, म्हणून मी याला दिलेला आहे.
कॅमेरामॅन मोबाईल धर्या, चॅनल याचा मोबाईल याचा. म्हणजे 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 आमची हाईट कमी आहे, आमची हाईट कमी आहे.
असा आमच्या हाईट कमी आहे ना, आमच्या हाईट कमी आहे तर काय नाही. आता आपण डायरेक्ट आरतीला जाऊया. चला, सप्तशृंगी माते की जय. चला.
पाहुणे मंडळी जेवल्याशिवाय जाऊ नका. जेवण आहे पुरी साखर.
ए शेलार परिवार महिला संघ लवकर या.
लोणी पुरी आतमध्ये या. हे ब्लॉग नाही आतमध्ये.
या, या बाबा, या.
शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझा जय देव जय देव. कापूर गोरा भोळा विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याचा माळा, त्रिमूर्ती मंगळ
जय देव जय देव.
जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझा जय देव.
यो उदो उदो अंबाबाई माऊसाओ उदो बोला उदो अंबाबाई.
कोणाला पावली रे सप्तशृंगी कोणाला पावली, सप्तशृंगी कोणाला पावली, सप्तशृंगी कोणाला पावली रे, सप्तशृंगी कोणाला पावली, सप्तशृंगी कोणाला पावली, सप्तशृंगी कोणाला पावली. पावली शेलार या परिवार रे, शेलार या परिवारा, पावली शेलार या परिवार, सप्तशृंगी कोणाला पावली रे, सप्तशृंगी कोणाला पावली, पावली फकीर या परिवार रे, फकीर या परिवारला. सप्तशृंगी कोणाला पावली रे, सप्तशृंगी कोणाला पावली?
आमच्या खानदानीमध्ये नवीन सिंगर भेटलाय, दिगंबर शेलार.
या परिवारला सप्तशृंगी कोणाला पावली रे, सप्तशृंगी कोणाला पावली? पावली शेलार या परिवार रे, शेलार या परिवार. पावली शेलार या परिवार, शेलार या परिवार. पावली शेलार या परिवार, शेलार या परिवार. पावली शेलार या परिवार. आई माऊलीचा सप्तशृंगी माता की, माता की, माता की. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई माऊलीचा सप्तशृंगी माता की.
बाबा की, बाबा की. नमस्कार. दोन्ही घरचे ते उठवलेले आहेत, आरती झालेली आहे, सर्वांचे नऊ दिवसाचे उपवास सुटलेले आहेत. आता सगळे राक्षस होतील आणि सर्व खातील मावरा मटण.
दरवर्षी मजा करू, यावर्षी शांत राहिलोय. म्हणजे की आमचं काम झालं ना, आम्ही पांजीला एवढी मजा करू ना, गावाला हैराण होतील एवढी पांजीला मजा करू आम्ही. म्हणून आम्ही यावर्षी जरा शांत राहिलोय.
काय तुम्ही आई माऊलीची दया आहे. देव उठलेले आहेत सर्व मंडळी. इथं काय जास्त मजा करायला भेटली नाही, पण पांजीला आम्ही करू. पांजीला पॉवरफुल, पांजीला मजा करू.
पांजीला मजा करू.
आमचा उम्या आईल्याशिवाय पांजी होणार नाही ना. मजा बघा आमचा पांजीला मजा बघा. आमचा उम्या येऊ दे पहिले.
ए बघ, ए बघ, ए बघ, ए, काय होती
ए इकाला गेलती ती नाही कुलाबाला गेलती ती आम्हाला करायला कुलाबाला.
तुला काय ऐक नाही, अर्धा तास लवकर ये.
ए कुलाबाला घाटी कमी होते ना, कुलाबाला घाटी कमी होते ना, म्हणून ही घाटी गेलती. कुलाबाला घाटी कमी होती ना.
हा मंडळी ब्लॉग एंड केलेला परत चालू करतोय, कारण की मंदिरात आलोय जरीमरी आईचा घट उठवायला.
हे करायचं आहे तर देवला आलेलो आहे आम्ही.
आणि सकाळी आम्ही बसलेलो होमाला, पण होमाची व्हिडिओ मी काढली नाही, कारण की घाईघाईमध्ये झालं. बघा होम. आता या आरती आरती करूया आणि मग जरीमरी आईचा घट आपण सर्वजण मिळून उचलूया.
या ते दोन
चला आरतीला पण.
पूर्वी कृपादयाचे सर्वांगे सुंदर शेंदुराचे.
मंडळी, देवलांची आरती पण झालेली आहे, आई उठलेले. चला ठेवतो आता, व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.
Yeah.